नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेल स्टाईल paneer masala घरीच बनवणार आहोत. एकदा तरी माझ्या पद्धतीने हा paneer masala तुम्ही बनवून पहा, तुमचं कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. चवीला इतका भन्नाट लागतो. तर त्यासाठी इथं मी काही खडे मसाले घेतले आहेत. 2 हिरवी इलायची घेतली आहे, एक चक्रफूल घेतला आहे, 2 छोटे तुकडे दालचिनीचे घेतले आहेत, एक मसाला इलायची घेतली आहे. जर का तुमच्याकडे मसाला इलायची नसेल तर ती स्किप केली तरीही चालेल. 8 ते 10 काळे मिरे घेतले आहेत, 2 लवंगा घेतल्या आहेत. काळे मिरीचं प्रमाण तुम्ही कमी केलं तरीही चालेल. यानंतर 2 चमचे इथं मी धने घेतले आहेत, 2 तमालपत्र घेतले आहेत. हा मसाला आपल्याला खरपूस असा बारीक गॅसवरती थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. तर खडे मसाले भाजून झाले, काढून घेऊया. इकडं 3 मध्यम मोठ्या आकाराचे कांदे उभे कट करून घेतले आहेत. पॅनमध्ये मी तेल घातलं आहे. आता हे कांदे आपल्याला खूप जास्त काळपट रंग येईपर्यंत भाजून न घेता अगदी गोल्डन रंग येईपर्यंत अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. कांद्याचा कलर लक्षात ठेवा, खूप जास्त लालसर करायचा नाही. तर कांदा भाजून झाला. आता यामध्येच 3 मध्यम आकाराचे टोमॅटो चांगले पिकलेले घेतले होते, बारीक कट करून यामध्ये घालायचे आहेत. सोबतच इथं 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, 4 ते 5 तुकडे आल्याचे घालायचे आहेत. याऐवजी तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरली तरीही चालेल. आता हे सगळं आपल्याला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती परतवलं तरीही चालेल. तर इथे पहा टोमॅटो छान असा मऊसूत झाला आहे. आता हे आपलं भाजलेलं कांदा व टोमॅटो साईडला ठेवून द्यायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे. नंतर हे आपण वाटण्यासाठी घेणार आहोत. गॅसवरती इकडं मी डोशाचा तवा ठेवला आहे, जेणेकरून paneer याला चिकटणार नाही. आता यावरती आपण paneer शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी 300 ग्राम इतकं मी paneer घेतलं आहे. तर पनीरचे पहा अशा पद्धतीने जाडसर तुकडे केले आहेत, खूप पातळ करायचे नाहीत. आता या तव्यावरती आपल्याला एक एक ठेवून मीडियम गॅसवरती हे paneer आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं नाही. तर आता याला दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन रंग येईस्तोवर आपल्याला हे paneer शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. खूप जास्त करपवायचं नाही, खूप जास्त वेळ शॅलो फ्राय करायचं नाही. जर का हे कडक झालं तर भाजीमध्ये मऊसूद असं राहत नाही. तर आता हे शॅलो फ्राय झालेलं paneer आपल्याला पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर पाणी मी थोडंसं कोमट करून घेतलं आहे. भाजीची ग्रेव्ही होईपर्यंत हे paneer आपल्याला असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. आता इकडे आपलं कांदा टोमॅटो छान थंड झाला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता इथं आपण paneer मसाल्यामध्ये काजूऐवजी 2 चमचे मगजबी वापरणार आहोत. तर मी 2 ते 3 तास अगोदरच हे मगजबी भिजवत ठेवले होते. आता आपण भाजून ठेवलेले खडे मसाले यामध्ये घालायचे आहेत. याऐवजी तुम्ही गरम मसाल्याचा वापर केला तरीही चालेल. मुठभर आपल्याला यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या आहेत. कोथिंबीरीची पानं आपल्याला वापरायची नाहीत. आता हे आपल्याला मिक्सरला फाईन असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी एकदम बारीकसर असं वाटून घेतलं आहे. इकडे कढईमध्ये मी 3 मोठे चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की आपण वाटून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. आता या ग्रेव्हीला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत ही परतवून घ्यायची आहे. तर ही ग्रेव्ही परतण्यासाठी जवळपास मला 3 ते 4 मिनिटं लागली. तर मीडियम फ्लेमवरती ही ग्रेव्ही आपल्याला परतवून घ्यायची आहे. याला थोडंसं तेल सुटलं की लगेच यामध्ये 1.5 चमचा इतकी मी बेडगी मिरची पावडर वापरली आहे. याऐवजी तुम्ही कश्मीरी लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला थोडा वेळ परतवून घ्यायची आहे. तर लगेच यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी होतं ते मी यामध्ये घातलं. आता ही ग्रेव्ही मात्र आपल्याला 10 ते 12 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. त्या अगोदर यामध्ये मी 1 मोठा चमचा साजूक तूप घालणार आहे. साजूक तूप घातल्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते, एकदा नक्की घालून पहा. आता ही ग्रेव्ही आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. paneer masala बनवत असताना यामध्ये आपण काजूचा वापर केलेला नाही किंवा दह्याचाही वापर केलेला नाही, तर त्याऐवजी इथं मी 3 चमचे इतकी दुधावरची साय घेतली आहे. ही साय आपल्याला छान अशी फेटून फेटून घ्यायची आहे. नंतर ही आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालायची आहे. साय घातल्यामुळे आपल्या पनीर मसाल्याला खूप रिच अशी टेस्ट येते, खूप छान चव येते, एकदा नक्की घालून पहा. दुधावरची साय घातल्यानंतर आता ही ग्रेव्ही आपल्याला जवळपास 5 ते 6 मिनिटं अशा पद्धतीने परतवून घ्यायची आहे. याला थोडंसं तेल सुटलं की यामध्ये आपल्याला मध्यम छोट्या आकाराचे 2 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. पनीर मसाल्याचा मसाला दाटसर असतो, खूप पातळ ही भाजी आपल्याला बनवायची नाही. paneer masala बनवत असताना जर का खूप जास्त तुम्ही पाणी घातलं तर भाजीला पाहिजे अशी चव येणार नाही. आता ही सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर 1 छोटा चमचा साखर घातली. आता ही ग्रेव्ही आपल्याला ढवळून घेऊन झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं बारीक फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. तर ग्रेव्हीला पहा छान असं तेल सुटलं आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला थोडीशी ढवळून घ्यायची आहे. आपण जे paneer पाण्यामध्ये ठेवलं होतं ते काढून घ्यायचं आहे व सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला paneer घालायचं आहे. paneer घातल्यानंतर 1 छोटा चमचा यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी जर का हाताने कुस्करत नसेल तर गरम करून घ्या व अशा पद्धतीने याची बारीक पूड करून आपल्याला यामध्ये घालायची आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता हलक्या हाताने हा paneer masala आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. बारीक फ्लेमवरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं हा paneer masala आपल्याला अशा पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. तर तयार झाला आपला paneer masala. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं. आज मी दाखवलेला paneer masala नक्की नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी हॉटेल स्टाईलसारखा होतो. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.